आपल्यासोबत आता भाजपाचे प्रवक्ता Dharmapal Meshram सुद्धा जोडले गेलेले आहेत. धर्मपालजी, आपलं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. सर्वात पहिला प्रश्न, बावनकुळेंच्या मुलाने गोमांस खाल्ल्याचा आरोप राऊतांनी केला होता, तो आरोप आता खोटा ठरलाय, त्यामुळे आता राऊतांनी माफी मागायला हवी आहे का?
निश्चितपणानं निव्वळ माफी मागून चालणार नाही. संजय राऊतांची बुद्धी पूर्णत्वाने भ्रष्ट झालेली आहे. एखाद्या सामान्य पोराला बदनाम करण्याच्या दृष्टीने आणि त्यांचं सगळं करिअर, आयुष्य उद्ध्वस्त करण्याच्या हेतूने ज्या पद्धतीचे आरोप संजय राऊताने आणि त्याच्या जोडगोळी असलेल्या सुषमा अंधारेंनी चालवलेले आहेत, ते जसे काही न्यायालयात ते स्वतःच न्यायालय झाले की काय अशा पद्धतीच्या वल्गना ते करतायत.
जी
आज ज्या सुषमा अंधारे नागपूरला येऊन गेल्या ते म्हणतायत देवेंद्रजींना की देवेंद्रजींनी संकेत बावनकुळेंचं नाव एफ I R मध्ये टाकलं पाहिजे. हे एफ I R यांच्या घरी बनतात काय? यांच्या सुषमा अंधारेंच्या पतींनी, म्हणजे जे काही सोडचिठ्ठी झालेल्या पतींनी सांगितलेलं आहे की या वकील नाही आहेत आणि ह्या सांगायचं की मी वकील आहे.
जी
ही कुठली वकील हे करतायत मला समजायला आश्चर्य वाटतं.
जी
अशा पद्धतीचे अनर्गल आरोप, अशा पद्धतीचे बेजबाबदारपणाचे आरोप माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्यावर किंवा त्यांच्या परिवारावर लावण्याचं जे षडयंत्र, कुटील कारस्थान ज्या पद्धतीचं उबाठा गटाने चालवलेलं आहे, हे महाराष्ट्रातली शून्य बारा करोड जनता जाणून आहे. अशा फसव्या पद्धतीच्या कोणत्याही गैरकायदेशीर गोष्टींना या महाराष्ट्रातली जनता थारा देणार नाही, हे मी निश्चितपणाने सांगू इच्छितो. आणि हे देखील आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो की हॉटेल मालकानं जे काही स्पष्टीकरण दिलेलं आहे, एखाद्या हॉटेलचं देखील त्यांनी त्यांना देखील आरोपीच्या कटघऱ्यात आणून उभं करण्याचं काम केलेलं आहे. अशा पद्धतीच्या जे अनर्गल आरोप जे केलेले आहेत हे बुद्धिभ्रष्ट झाल्याचीच लक्षणं आहेत आणि हे सगळ्या जगाच्या समोर आज स्पष्ट झालेलं आहे.
जी नक्कीच. पण सुषमा अंधारे यांनी या प्रकरणात का उडी घातलीय? त्यांनीच हे गोमांस प्रकरण लावून धरलंय.
<laughs> तर याचं उत्तर त्या सुषमा अंधारेच देऊ शकतील, परंतु त्यांना आत्ताच्या काळामध्ये प्रसिद्धीची खूप हाव आलेली आहे. त्यांना सत्तेचा हिस्सा संजय राऊतांचा संजय राऊतांना डावलून उद्धव ठाकरेंच्याकडून घ्यायचा असेल, त्याच्यामुळे त्यांनी या पद्धतीचे प्रयत्न चालवले असतील. परंतु असे प्रयत्न करताना ज्याला फेअर राजकारण म्हणतात, ज्याला पारदर्शी राजकारण म्हणतात किंवा ज्याला जे महाराष्ट्राला ज्या राजकारणाची किनार आहे त्या पद्धतीचं राजकारण मात्र मात्र त्या करत नाहीत.
जी
आणि हेच महाराष्ट्राचं आणि कदाचित उबाठा गटाच्या शिवसेनेचं दुर्दैव आहे, हे देखील मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं.
जी धन्यवाद धर्मपालजी आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.